अखेर शरद पवारांनी सांगितलंय की शरद पवारांचा घातपात झालाय की अपघात झालाय. शरद पवारांनी एक संदेश महाराष्ट्राला दिलेला आहे आणि त्या संदेशामध्ये एक धक्कादायक गोष्टी सुद्धा काही सांगितलेल्या आहेत. नेमक्या त्या गोष्टी काय आहेत, शरद पवारांनी असं काय सांगितलंय की ज्यामुळे अजित पवारांच्या दुर्दैवी घटनेचा पूर्ण आता एक वेगळाच अर्थ काढला जातोय. नेमकं काय घडलंय हे सगळं आपल्याला या व्हिडिओमध्ये पाहायचं आहे. नमस्कार, मी रणजित. तुम्ही जर या चॅनल जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण आपल्या चॅनलवर आपण असेच वेगवेगळे विविध माहितीपूर्ण व्हिडिओज खास तुमच्यासाठी बनवत राहत असतो. मंडळी, शरद पवार आणि अजित पवार यांचं नातं आपल्याला माहिती आहे. काका पुतण्याचं, अंगावर खांद्यावर ज्या पुतण्याला आज त्यांनी खेळवलं त्या पुतण्याला कुठेतरी श्रद्धांजली व्हायची वेळ आलेली आहे. कुठेतरी त्या अजित पवारांना वाटत होतं की आपला पक्ष पुढे न्यायचा आहे. शरद पवारांच्या पाठीमागे जर कोणी नेता असेल तर तो अजित पवार होते. मात्र ते अजित दादा पवार यांचं प्लेन क्रॅशमध्ये दुःखद निधन झालं, त्यांच्या विमानाचा अपघात झाला आणि या अपघातामागे कुठेतरी वेगवेगळे निष्कर्ष लावू जाऊ लागले आणि वेगवेगळ्या गोष्टी सांगू लागले लोक. काही लोकांनी सांगितलं की घातपात आहे, काही लोकांनी विकिपीडियाचा निष्कर्ष दिला. गुगलवर जे असतं विकिपीडिया, त्या विकिपीडियामध्ये कालच मृत्यूची नोंद झाली आहे अशा प्रकारचं काही सांगण्यात आलं. 20 तासापूर्वी विकिपीडियानं सांगितलं होतं की 27 तारखेला अजित पवारांचा मृत्यू झालेला आहे. मात्र हे सगळं टाइम झोन नुसार आहे हे पुन्हा लक्षात आलं आणि या सगळ्या कुठेतरी गोष्टी पसरू लागल्या की अजित पवारांचा घातपात झालाय की काय, अजित पवारांना खरंच कोणी काही केलंय की काय, अशा प्रकारचं काही पसरू लागल्यामुळे शरद पवारांनी स्वतः समोर आले. शरद पवार स्वतः तिथं रनवेवर गेले, त्या ठिकाणी तिथं पाहणी केली. अजित पवारांच्या खरंच जीवितहानीला काही धोका झाला होता का, कोणी केला होता का, याच्यामध्ये काही राजकारण आहे का, ही सगळी तपासणी काल शरद पवारांनी केली. आणि शरद पवारांनी ज्यावेळेस हे तपासलं त्यावेळेस तिथं रनवेवर गेले, रनवेच्या मार्फामध्ये बघितलं की इकडं विमान होतं, तिकडं कसं काय कोसळलं, अशा प्रकारच्या गोष्टी शरद पवारांनी तिथं चेक केल्या, बघितल्या आणि त्यानंतर त्यांच्या लक्षात आलं की कुठलीही गोष्ट कुठेतरी चुकतीये, कुठेतरी या सगळ्या गोष्टीमध्ये राजकारण होते की काय, अशा प्रकारचा शरद पवारांचा एक अंदाज होता. त्यामुळे शरद पवारांना बोलता येत नव्हतं, अडखळत अडखळत बोलता येत होतं. शरद पवारांचा आवाज निघत नव्हता, कारण अंगा खांद्यावर ज्या पुतण्याला आपण खेळवलंय, ज्या पुतण्याला आपण घडवलंय आणि कुठेतरी आपली जबाबदारी जो पुतण्या पुढे घेऊन पार पाडत होता ते म्हणजे अजित पवार, ते आज वारलेले आहेत, ते नाहीयेत आपल्यात, अशा प्रकारचा धक्का शरद पवारांना बसलेला होता. त्यावेळी शरद पवार मीडिया समोर आले मीडिया समोर आलेले असताना ते म्हणाले, कामाचा माणूस म्हणजे अजित पवार, जे तुमच्या सगळ्या कामाचा होता, आमच्या कामाचा होता, तो माणूस गेलेला आहे, माझा पुतण्या गेलेला आहे आणि मी त्या ठिकाणी जाऊन तपासणी केली, मी त्या ठिकाणी जाऊन पाहणी केली, ज्या ठिकाणी अजितचं विमान कोसळलं, म्हणजे अजित पवारांचं, अजित दादांचं विमान कोसळलं, त्या ठिकाणी जाऊन शरद पवारांनी पाहणी केली. मी पाहणी केली आहे आणि त्या ठिकाणी बऱ्याच मोठ्या प्रमाणामध्ये कुठेतरी राजकारण होताना मला या गोष्टीमध्ये पाहायला मिळत आहे. तर माझी हात जोडून विनंती आहे, असं शरद पवारांनी म्हटले, माझी हात जोडून विनंती आहे महाराष्ट्राला की यामध्ये हा निव्वळ अपघात आहे, कुठेही याच्यामध्ये घातपाताचा विषय नाही, घातपाताचं काही नाही, याच्यावर राजकारण करू नका, अशा प्रकारचा शरद पवारांचा संदेश आहे. शरद पवारांनी हा संदेश पूर्ण महाराष्ट्राला दिलेला आहे आणि जे या गोष्टी करतायत त्यांना सुद्धा सांगितलेलं आहे की अशा चुकीच्या गोष्टी करू नका, कुठेतरी राजकारण यामध्ये करू नका. एखादा माणूस गेलेला आहे आणि या माणसाच्या गेलेल्याच्या मध्ये कुणीही राजकारण करू नये, कारण चुकीची गोष्ट पसरू नये, अशा प्रकारचा शरद पवारांचा हा एक सल्ला आपल्याला पाहायला मिळत आहे. कारण इंस्टाग्रामवर आपण पाहतो वेगवेगळ्या गोष्टी वेगवेगळ्या लोक बोलतायत, कोणी सांगतंय घातपात झालाय, कोणी सांगतंय ममता बॅनर्जी अशा प्रकारचं म्हणत होत्या, ममताताईंनी सांगितलं की अजितदादा युतीमधून बाहेर पडणार होते म्हणून त्यांना संपवलेलं असावं, अशा प्रकारची भीती त्यांनी व्यक्त केलेली आहे. त्यानंतर अखिलेश यांनी सुद्धा अशा प्रकारची भीती व्यक्त केलेली की आपल्या या राज्यामध्ये किंवा या महाराष्ट्रामध्ये किंवा या भारतामध्ये भरपूर मोठ्या प्रमाणामध्ये तंत्रज्ञानामध्ये भारत पुढे गेलेला आहे. मग भारत पुढे गेलेला असताना जर अशा प्रकारच्या गोष्टी घडतायत तर खरंच याच्यामध्ये काही गोष्ट घडली आहे का हे तपासणं गरजेचं आहे, अशा प्रकारची अखिलेश यादवांनी शंका व्यक्त केलेली आहे. त्यानंतर बऱ्याच लोकांनी असं सांगितलं की गुगलवर जे विकिपीडिया असतं त्या विकिपीडियामध्ये सुद्धा अजित पवारांची तारीख आधीच नोंदवलेली आहे, सगळं टाइम झोननुसार हे पुढे आलं, त्यामुळे कुणीही राजकारण करू नका, अशा प्रकारचं शरद पवारांचं म्हणणं आहे. आणि काही लोकांनी तर हद्दच पार केली, काही लोक म्हणाले तर शरद पवार आणि सुप्रिया सुळेचा त्याच्यामध्ये काही हात आहे. हे सगळं चुकीचं असल्याचं सुद्धा आता समोर आले आहे. तुम्हाला काय वाटतं या सगळ्या गोष्टीबद्दल? तुमचं मत कमेंटमध्ये नक्की कळवा. भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.